आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्रीयन पद्धतीने अगदी झटपट बनणारी अशी वांगे खाऱ्या वांग्याची भाजी. त्यासाठी आपण वांगे असे कापून घेऊयात, बारीक बारीक काप करून घेऊयात आणि असे कापून घेतले तर आपल्याला कळेल की वांगे किडलेले आहेत की नाही. त्यासाठी असे कापून घ्यायचे आणि बारीक बारीक करून ठेवायचे एका पाण्यामध्ये, जेणेकरून वांगे काळे पडणार नाहीत. त्यासाठी आणि वांगे बनवण्यासाठी मी फक्त लसूण, मिरची आणि जिरा याचाच वापर करणार आहे. तर त्यासाठी आता कढईमध्ये आपण तेल टाकूया. तेल टाकलं, तेल गरम झालेलं आहे आपलं. आता आपण त्यामध्ये जिरा टाकून घेतला आहे. जिरा तडतडला की त्यामध्ये आपण लसूण टाकून घेऊया. लसूण थोडासा लालसर झाला की लगेच आपण त्यामध्ये आपली जी हिरवी मिरची आपण कापून घेतलेली आहे, मी तीनच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, ज्या अर्धे अर्धे तुकडे करून टाकलेल्या आहेत. जर तुम्ही जास्त तिखट खात असाल तर तुम्ही जास्त मिरची टाकू शकता, पण आपण खारे वांगं बनवत आहोत त्यामुळे मी कमीच मिरची टाकली आहे टाकली आहे म्हणजे खारं टेस्ट लागली पाहिजे त्यासाठी. तर मी ही मिरची टाकली आहे. तर मी आपली मिरची लाल झाली की आपण यामध्ये जे आपण वांगे कापून ठेवलेलं आहे ते टाकून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. त्या मिक्स करून झाले थोडेसे की त्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकूया आणि हळद टाकूया. हळद वगैरे टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि ही भाजी ना ज्याला येत नाही, ज्यांनी कधी स्वयंपाक केला नाही अशी ही व्यक्ती एकदम सहजपणे बनवू शकते, एवढी सोपी ही भाजी आहे. नवीन स्वयंपाकाला लागणारी मुलगी किंवा बाई खूपच सा साध्या पद्धतीने ही भाजी बनवून मस्त छान बनते. मला तर ही भाजी खूप आवडते. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्कीच करा. चला, झाली आपली भाजी.